नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आपण नेहमीच स्ट्रीट स्टाईल पदार्थ खायचे असतील तर बाहेरच जातो, त्यापेक्षा आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने हा पदार्थ कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 7 देशी अंडी घेतली आहेत. तुम्ही या ठिकाणी देशी अंड्याऐवजी बॉयलर अंडी वापरली तरी चालतील. तर इथे मी गॅस चालू केला नाहीये, गॅस बंदच आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये एक छोटीशी लिंबाची फोड टाकायची. यामुळे काय होतं, तुम्ही ज्या भांड्यामध्ये अंडी शिजवून घेताय ते भांडं काळं पडत नाही, त्यासाठी लिंबू आठवणीने नक्की घाला. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा मीठ घालायचं आणि त्यासोबतच एक चमचाभर तेल घालायचं. मीठ आणि तेल घातल्यामुळे काय होतं, अंडी अगदी व्यवस्थित सोलली जातात, सोलताना ती तुटत नाहीत. त्यानंतर आता गॅस चालू करायचा आणि मध्यम आचेवरती एक 10 ते 12 मिनटं ही अंडी छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे मध्यम आचेवरती एक 10 ते 12 मिनटं ही अंडी मी छान अशी शिजवून घेतली आहेत. तुम्हाला जर गडबड असेल तर तुम्ही ही अंडी कुकरला 1 ते 2 शिट्ट्या करून सुद्धा पटकन शिजवून घेऊ शकता. त्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि ही अंडी थंड करायची आणि थंड झाल्यानंतर सोलून घ्यायची. अंडी थंड करून सोलून घेतली की त्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लगेच कट करून सुद्धा घ्यायची. तर इथे मी अंडी थंड करून सोलून घेऊन एका अंड्याचे 4 भाग असे कट करून घेतले आहेत. पण जसं की मी तुम्हाला आधीही म्हटलं होतं, तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आता आपण मस्त स्ट्रीट स्टाईल पदार्थ बनवूयात. तर त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घालायचं. आपण हा पदार्थ स्ट्रीट स्टाईल बनवतोय, त्यातल्या त्यात अंड्यापासून बनवतोय, त्यामुळे तेल थोडंसं जास्त वापरायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडले, छान फुलले की इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. कांदा या ठिकाणी थोडासा जास्त प्रमाणातच वापरायचा आहे. कांदा घातल्यानंतर आता यासोबतच इथे मी एक मोठा चमचा खलबत्तामध्ये जाडसर कुटून घेतलेली आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, ती घालायची. आणि आता आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे आणि आलं लसणाची पेस्ट घालताना खलबत्तामध्ये ठेचून जाडसरच घाला, त्यामुळे हा पदार्थ चवीला खूप छान लागतो. विकतची किंवा घरामध्ये बनवलेली आलं लसणाची पेस्ट शक्यतो वापरू नका. तर इथे कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. त्यासोबतच टोमॅटो पटकन भाजला जावा, छान मौसूद भाजला जावा, त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आणि आता मध्यम आचेवरती कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा.
तर इथे मी कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत परतून घेतलाय. आता हे जे कांदा आणि टोमॅटो आपण छान सॉफ्ट मौसूद होईपर्यंत परतून घेतलंय ना, ते अशा पद्धतीने मॅशरने मॅश करून घ्यायचं. म्हणजे स्ट्रीट स्टाईल जसा पदार्थ मिळतो त्यामध्ये कांदा, टोमॅटो किंवा दुसऱ्या कोणत्या भाज्या असतील त्या पूर्ण बारीकही नसतात किंवा त्याचे पीस जास्त मोठेही नसतात आणि तो पदार्थ खाताना त्या भाज्या दाताखाली आल्या की त्याची एक वेगळीच चव लागते. तर त्याच पद्धतीचा पदार्थ तयार व्हावा त्यासाठी टोमॅटो कांदा भाजून घेत असताना अधूनमधून मॅश करत राहायचं. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे, हाय किंवा लो फ्लेमवरती कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा नाही. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर मी कलरसाठी वापरली, जास्त तिखट नसते. 1 चमचा धणे पावडर, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला आणि एक मोठा चमचा पावभाजी मसाला घेतलाय. पावभाजी मसाला नसेल तर त्याऐवजी अर्धा चमचा गरम मसाला वापरला तरी चालेल. त्यानंतर आता मध्यम आचेवरती या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हे सर्व साहित्य आपण परतून घेऊयात. तर इथे हे सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती मी भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर आता हा मसाला पाण्यामध्ये छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर पाण्यामध्येच हा मसाला चमच्याने एकसारखं हलवत पूर्ण पाणी आटेपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने पाण्यामध्ये मसाला शिजवून घेतला की त्याचा पूर्ण कच्चेपणा निघून जातो. त्याचप्रमाणे तुम्ही जो पदार्थ बनवताय त्याची चवही वाढते. तर इथे पूर्ण पाणी आटेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत मी हा मसाला भाजून घेतलाय. त्यानंतर आता पुन्हा मी यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि जसं मी आधी सांगितलं त्याच पद्धतीने मध्यम आचेवरती पूर्ण पाणी आटेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो पेस्ट न करता चिरून घातले होते, तरीसुद्धा मॅश केल्यामुळे आणि हा मसाला पाण्यामध्ये छान असा शिजवून घेतल्यामुळे कांदा टोमॅटो पूर्णपणे बारीक झाले आहेत आणि हा पदार्थ तुम्ही कुणाला खायला दिला तर त्यांनासुद्धा समजणार नाही की कांदा टोमॅटो तुम्ही यामध्ये चिरून घातले आहेत. तर इथे मसाला मी छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय. मसाल्याचा तुम्ही रंगही पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये जी अंडी आपण चिरून घेतली होती ती घालायची, सोबतच वरून हिरवी कोथिंबीर घालायची आणि आता मध्यम आचेवरतीच ही अंडी मसाल्यामध्ये छान एकसारखी मिक्स करून घेऊयात. आपण सुरुवातीलाच टोमॅटो भाजून घेत असताना त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं होतं, त्यामुळे मसाला तेल सुटेपर्यंत भाजून झाला की त्या स्टेपला मीठ चेक करा, जर कमी असेल तरच घाला. तर इथे सर्व अंडी मसाल्यामध्ये मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहेत.
आणि इथे परफेक्ट स्ट्रीट स्टाईल अंडा मसाला बनवून तयार झालाय. तुम्ही बघू शकता याचा रंगही किती सुंदर दिसतोय. तर आता यासोबत खाण्यासाठी जसे स्ट्रीटवरती पाव मिळतात तसेच पाव आपण भाजून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही इथे बघू शकता मसाला जो आपण भाजून घेतला होता त्यालाही छान तेल सुटले, रंगही खूप छान आलाय आणि हा अंडा मसाला दिसायलाच किती सुंदर दिसतोय, त्याचप्रमाणे चवीला सुद्धा भन्नाट झालाय. तुम्ही हा अंडा मसाला तयार झाल्यानंतर वरून एक चमचा बटर किंवा तूप सुद्धा घालू शकता. आता आपण पाव भाजून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की आता त्यावरती एक बटर क्यूब घालायचा आणि बटर तव्यावरती पूर्णपणे वितळवून घ्यायचं. तर इथे मी बटर तव्यावरती पूर्णपणे वितळवून घेतले. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा पावभाजी मसाला घालायचा. त्यानंतर एकदम थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि आता हे मसाले या बटरमध्ये मंद आचेवरती एक अर्धा सेकंदभर परतून घ्यायचे. त्यानंतर आता याच्यावरती इथे मी पाव मधून कट करून घेतले आहेत ते ठेवायचे आणि आतल्या बाजूनी पाव मीडियम फ्लेमवरती हलकासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. पाव आतल्या बाजूनी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाले की त्यानंतर बंद करायचे आणि बाहेरच्या दोन्ही बाजूनी वरच्या आणि खालच्या छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे. तर सुरुवातीला आपण बटरमध्ये मसाले भाजून घेताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केला होता. पाव तव्यावरती घातले की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि अशा पद्धतीने आतून आणि बाहेरून हे पाव छान खरपूस असे भाजून घ्यायचे. वरून चमच्याने थोडंसं प्रेसही करायचं म्हणजे पाव छान खरपूस भाजले जातात. तर इथे पावसुद्धा भाजून तयार झाले आहेत. आपला स्ट्रीट स्टाईल अंडा मसाला तयार आहे. आता आपण सर्व करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत असा स्ट्रीट स्टाईल अंडा मसाला सर्व केलाय. त्यासोबतच मस्त असे भाजलेले पाव, कांदा आणि लिंबू. आपण नेहमी जेव्हा बाहेर खायला जातो तेव्हा सर्वच वस्तू महागही मिळतात आणि पोटभर खातासुद्धा येत नाही. त्यामुळे हा स्ट्रीट स्टाईल अंडा मसाला घरच्या घरी बनवून अगदी पोट भरून मनसोक्त खा. बनवायला जास्त वेळही लागत नाही. तुमच्या किचनमध्येच असणाऱ्या साहित्यामध्ये अगदी सहज आणि झटपट बनवून तयार होतो आणि चवीला तर इतका भन्नाट होतो की तुम्ही स्ट्रीटवर खायला जाणं विसरून जाल. त्यामुळे घरच्या घरी सकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही हा स्ट्रीट स्टाईल अंडा मसाला आणि पाव बनवू शकता. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.